उद्या somvati amavasya. सिंह राशीवाल्यांनो, हा दिवस तुमचं नशीब बदलणार आहे. महादेवाचे 7 गुप्त उपाय कोणालाही सांगू नका. नमस्कार सिंह राशीवाल्यांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर कदाचित तुम्हाला तुमच्या आयुष्यात चाललेल्या अनेक गोष्टींचं उत्तर मिळेल. उद्या येणारी सोमवती अमावस्या ही साधी अमावस्या नाही. अनेक वर्षांनंतर असा योग तयार होत आहे ज्याचा सर्वात जास्त फायदा सिंह राशीच्या लोकांना होणार आहे. पण एक गोष्ट आधीच सांगतो, हा व्हिडिओ फक्त त्या लोकांसाठी आहे जे महादेवावर श्रद्धा ठेवतात आणि आयुष्यात बदल घडवण्यासाठी तयार आहेत. जर तुम्ही सिंह राशीचे असाल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. पाहूया किती जण महादेवाचे खरे भक्त आहेत. सोमवती अमावस्येचे महत्त्व. सिंह राशीवाल्यांनो, अमावस्या म्हणजे अंधार संपवून नवीन सुरुवात करण्याचा दिवस. आणि जेव्हा अमावस्या सोमवारी येते तेव्हा ती महादेवाची विशेष कृपा घेऊन येते. गेल्या काही महिन्यांपासून तुम्हाला काही गोष्टी अडकलेल्या वाटत आहेत का? पैशांचा प्रश्न, कामात अडथळे, मनात बेचैनी किंवा मेहनत करूनही अपेक्षित फळ न मिळणे. जर असं होत असेल तर त्याचं कारण ग्रहांची स्थिती आहे. पण उद्याचा दिवस हा बदलाचा संकेत देतो. सिंह राशीसाठी तयार होणारा राजयोग. उद्याच्या दिवशी सूर्य आणि शनीची विशेष दृष्टी तयार होत आहे. सिंह राशीचा स्वामी सूर्य असल्यामुळे तुमच्या निर्णयांमध्ये ताकद येणार आहे. अचानक एखादी संधी मिळू शकते, जुने अडकलेले पैसे परत मिळू शकतात किंवा एखादी अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येईल जी तुमचा मार्ग बदलू शकते. पण लक्षात ठेवा, संधी येते पण ती ओळखणं तुमच्या हातात असतं. एक मोठी चूक जी टाळली पाहिजे. या दिवशी सिंह राशीच्या लोकांनी राग, अहंकार आणि घाई गडबड टाळली पाहिजे, कारण तुमचा स्वभाव कधीकधी निर्णय चुकीचा करून जातो. उद्याच्या दिवशी कोणाशीही वाद घालू नका, शांत रहा, कारण महादेव शांततेतच कृपा करतात. महादेवाचे 7 गुप्त उपाय. आता मी सांगणार आहे ते 7 उपाय. हे साधे आहेत पण प्रभावी आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, हे उपाय केल्यानंतर त्याबद्दल कोणालाही सांगायचं नाही. उपाय 1, सकाळी लवकर उठून जल अर्पण. सूर्योदयापूर्वी उठून शिवलिंगावर पाणी अर्पण करा. मनात फक्त एकच प्रार्थना करा, माझ्या अडचणी दूर करा. उपाय 2, बेलपत्र अर्पण. 3, बेलपत्र अर्पण करा. प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय म्हणा. उपाय 3, पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा करा. हे तुमच्या नशिबातील अडथळे दूर करेल.
उपाय 4. गरीब व्यक्तीला अन्नदान. महादेवाला सर्वात प्रिय आहे दान. शक्य असेल तर एखाद्या गरजवंताला अन्न द्या. उपाय 5. काळ्या तिळाचे दान. काळे तीळ वाहत्या पाण्यात सोडा किंवा दान करा. उपाय 6. शिवमंत्र जप. रात्री 108 वेळा ओम नमः शिवाय जपा. उपाय 7. मनातली एक इच्छा महादेवाला सांगा. ही इच्छा कुणालाही सांगू नका, फक्त महादेवाला सांगा. सिंह राशीवाल्यांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या आयुष्यात सध्या कोणती अडचण जास्त आहे? पैसा, नोकरी की नातेसंबंध? कमेंटमध्ये नक्की लिहा. मी प्रत्येक कमेंट वाचतो. भविष्यासाठी संकेत. पुढील 21 दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत. काही लोकांच्या आयुष्यात अचानक बदल दिसेल. ज्यांनी श्रद्धेने उपाय केले त्यांना फायदा नक्की होईल. सिंह राशीवाल्यांनो, लक्षात ठेवा, महादेव कधीच उशीर करत नाहीत. ते योग्य वेळी योग्य फळ देतात. जर तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ तुमच्यासाठीच होता तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका खास व्हिडिओमध्ये. तोपर्यंत महादेव तुमच्यावर कृपा ठेवो.